CREDAI shelter 2024, Maharashtra का सबसे बड़ा real estate expo. 150 plus developers, 600 plus properties एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं Thakkars estate, opposite PTC, ABB circle, Trimbak road, Nashik, 20 से 25 दिसंबर 2024. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसुल परिसरासह पेठ तालुक्यातील अनेक गावांना मंगळवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जमिनीतून मोठा आवाज होऊन भूकंप सदृश धक्का जाणवल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. पेठ तालुक्यातील गावांमध्ये मंगळवारी रात्री 8:30 ते 9 वाजून 27 मिनिट या दरम्यान भूकंपाचे धक्के जाणवल्याचं नागरिकांनी सांगितलंय. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्यापपर्यंत उपलब्ध होऊ शकलेली नाही. मागील आठवड्यात सलग 2 दिवसापासून असे प्रकार होत होते. तत्पूर्वी 24 डिसेंबर रोजी दुपारी संवत रात्री 8:30 वाजता मोठ्या प्रमाणात भूकंप सदृश धक्का अनेक ग्रामस्थांना जाणवला. त्यामुळे हरसुलसह अनेक गावांमधील नागरिक तातडीनं रस्त्यावर आले. खबरदारीचा उपाय म्हणून अनेक गावांमधील नागरिकांनी रात्रभर मोकळ्या जागेत थांबून जीव मुठीत धरून रात्र जागून काढली. मंगळवारी रात्री 8:30 ते 9 वाजून 27 मिनिट या दरम्यान विविध गावांमध्ये जमिनीतून मोठा आवाज येऊन भूकंप सदृश सौम्य धक्के बसल्याचं नागरिकांनी सांगितलंय. पेठ तालुक्यातील अडगाव, पळशी खुर्द, कडवईपाडा, उमरज, शिंगदरी, अमलोन, घनशेत, धनपाडा यासह ननाशी परिसरात 2 दिवसापासून जमिनीतून आवाज येत असल्याचं ग्रामस्थ सांगतात. मंगळवारी अनेक ठिकाणी जमीन थरथरल्याचंही जाणवलं. हा भूकंप सदृश धक्का असून नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी, अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. अझहर कादरी, nashik news, पेठ.